लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. राजू गोविंद म्हेत्रे यांच्यामार्फत कोविड कालावधीमध्ये पोलीस प्रशासनामार्फत होत असणाऱ्या जाचक कारवाईचे रिपोर्टिंग करत असताना पोलिसांनी त्यांच्याविरुद्धच भारतीय दंड संहिता कलम 188, 269 70 तसेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005, साथीचे रोग प्रतिबंधक कायदा कलम 2, 3, 4 याप्रमाणे फिर्याद दाखल करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला होता. सदर कामाच्या चौकशी अन्वयी येणाऱ्या साक्षी पुराव्याला ग्राह्य धरून माननीय न्यायालयाने राजू गोविंद म्हेत्रे हे पत्रकार असताना, त्यांना सूट असताना पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध केलेली कारवाई ही कायदेशीर नसून दाखल केलेली फिर्याद ही अवैध आहे असं धरून झालेल्या साक्षी पुराव्यावरून त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. धन्यवाद.